श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, काही लोकांची तक्रार असते की लोक मला किंमत देत नाहीत, मला व्हॅल्यू देत नाहीत. प्रत्येकाला समाजामध्ये किंमत हवी असते. ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी आपल्याला एक विशेष स्थान मिळावे असे प्रत्येकाला वाटत असते. मग आता यासाठी आपल्याला काय करावे लागेल हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर यासाठी स्वतःसाठी काही नियम बनवणे किंवा स्वतःच्या स्वभावामध्ये काही बदल करणे अतिशय गरजेचे असते. या कलियुगामध्ये लोकांच्या मनामध्ये एक विशेष स्थान मिळवणे खूप अवघड आहे. समाजामध्ये किंमत मिळवणे खूप अवघड आहे. आपल्याला जर आपल्या मर्जीने आयुष्य जगायचे असेल तर आपल्या मर्जीचे काही नियम असणे गरजेचे आहे. चला तर ते कोणते नियम आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला तर हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एक, स्वतःची किंमत स्वतः करा. अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाहीत. जर तुम्ही स्वतःला मान देत नाही तर अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षा चुकीची आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. दोन, ज्या ठिकाणी आपल्याला मान सन्मान नाही तिथे अजिबात जायचं नाही. मग ते कोणाचे मन असो, अगर कोणाचे घर असो, अगर कोणतेही ठिकाण असो. आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरीही आपण जातो. तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलतच नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल, तर असं अजिबात करू नका, कारण या तुमच्या वागण्यामुळे लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. एक लक्षात घ्या, आपण आपल्या लोकांना जपण्यासाठी जास्त प्रमाणात त्यांच्या मागे पुढे केले तर त्यांना आपली किंमत कधीच कळणार नाही. त्यामुळे जी व्यक्ती तुम्हाला किंमत देत नाही तुम्ही देखील त्या व्यक्तीला किंमत देऊ नका. तीन, महत्त्वाच्या गोष्टी लपवून ठेवा. काही लोकांना सवय असते आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगत बसायचं, तर या स्वभावामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका, कारण काही अडचणच आली आणि ती गोष्ट झालीच नाही तर जी वाईट लोकं असतात ती तुमची खिल्ली उडवतात, तुमची चेष्टा करतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही, असा त्यांचा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा परिणाम वेगळा होतो.
म्हणून अगोदर स्वतःला सिद्ध करा, तुमची इच्छा पूर्ण होऊ द्या आणि मगच ती इतरांना सांगा. मग बघा, तुमच्या यशामुळेच तुमची समाजात किंमत वाढते. चार, स्वतःला कमी समजू नका. स्वतःला अतिशहाणे समजणे चुकीचेच आहे, पण स्वतःला कमी समजणे देखील चुकीचे आहे. कधी स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाही. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी तो चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो. आपणच आपल्या चुका दोष काढत बसलो तर इतर लोक देखील तेच करणार. झाली एखादी चूक, ठीक आहे, ती लगेच दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या मनामध्ये स्वतःबद्दल खूप आदर ठेवा, विश्वास ठेवा की मी कोणतेही काम करू शकतो. तुमचा हा विश्वासच तुम्हाला समाजामध्ये एक वेगळे स्थान मिळवून देईल. पाच, संघर्ष करा. या कलियुगामध्ये संघर्षाला पर्याय नाही. संघर्ष हा करावाच लागेल. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजण येतात. अशा वेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळंपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा. सहा, प्रत्येकासाठी उपस्थित राहू नका. काही लोकांना काय सवय असते, एखाद्याने बोलवलं किंवा एखाद्याने एखादं काम सांगितलं की पटकन धावत जायचं आणि ते काम करायचं. तर तुमच्या या स्वभावामुळे लोक तुमचा गैरफायदा घेऊ शकतात. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर कोणतंही ठिकाण असो. तर असं करू नका. लोकांपासून थोडं अंतर ठेवायला शिका, कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तर तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवलंच पाहिजे. आपण जितके लोकांसाठी उपलब्ध राहू तितकेच लोक आपल्याला रिकामटेकडे समजतील. त्यामुळे स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. सात, कोणासमोरही हंजी हंजी करू नका. अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करण्यासाठी लोकांच्या पासून अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतं. त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची जरा काळजी घ्या. समोरच्या व्यक्तीला महत्त्व देणे गरजेचे आहे, पण ते अतिप्रमाणात देणे चुकीचे आहे. समोरच्या व्यक्तीला तुम्ही दिलेले महत्त्व समजतच नसेल, तो तुम्हाला चिल्लर समजत असेल तर मात्र तुम्ही थांबा आणि त्या व्यक्तीला प्रमाणातच महत्त्व द्या, तरच ती व्यक्ती तुमचे महत्त्व जाणेल, नाहीतर ती व्यक्ती तुम्हालाच चिल्लर समजत राहील. त्यामुळे कोणाच्याही मागे पुढे सतत करू नका. ज्याला तुमची किंमत वाटते त्याच्याशीच बोला आणि तुमची किंमत टिकवून ठेवा. आठ, स्वभाव ओळखायला शिका.
लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी पहिल्यांदा समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा, कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसलेला आहे. त्यामुळे स्वभाव ओळखा. आपल्या आजूबाजूला अशी बरीच फसवी, मूर्ख किंवा चांगुलपणाचा मुखवटा घातलेली लोकं असतात, जी आपल्याशी एक वागतात आणि बाहेर जाऊन एक वागतात, आपल्याशी एक बोलतात आणि बाहेर जाऊन एक बोलतात. तर अशा दुतोंडी लोकांना ओळखणे खूप गरजेचे आहे, कारण अशा लोकांमुळेच आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होऊ शकतो, आपली फसवणूक होत असते. त्यामुळे आपली नजर तीक्ष्ण ठेवा आणि अशा लोकांचा स्वभाव ओळखा, तरच तुम्ही समाजामध्ये स्वतःला ॲक्टिव्ह ठेवू शकाल किंवा किंमत मिळवू शकाल. नऊ, भांडत बसू नका. कित्येक लोकांना सवय असते, समोरचा व्यक्ती काहीतरी आपल्याला चुकीचं बोलला किंवा अपमान केला तर लगेच रागारागात उत्तर द्यायचं आणि भांडायचं. आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही, कारण त्या व्यक्तीशी भांडून आपल्याला फक्त आणि फक्त मानसिक त्रास होतो. त्यामुळे आपल्या कामावरून आपले लक्ष विचलित होऊ शकते. त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा. या कामामुळेच तुमची आर्थिक बाजू बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यासाठी भांडू नका, तुमची उंची वाढवा, तुम्हाला स्वतःला यशस्वी बनवा. दहा, दुर्लक्ष करा. आयुष्यामध्ये आनंदी राहण्याचा एकमेव उपाय म्हणजे आपल्याला ज्या गोष्टींचा अतिशय त्रास होत आहे त्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि का करतंय याचा फार विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तितकं स्वतःला खुश ठेवू शकाल. स्वतःच्या कामामध्ये, स्वतःच्या ध्येयाकडे जाण्यासाठी स्वतःमध्ये बदल करा. आपल्याला काय करता येईल ज्यामुळे आपण जास्त यशस्वी होऊ या विचारांमध्ये गुंतून राहा. लोकांच्या आयुष्यात डोकावून पाहण्यापेक्षा आपल्या आयुष्याचा पूर्णपणे अभ्यास करा आणि स्वतःला व्यवस्थित डेव्हलप करा. या तुमच्या सवयीमुळे तुमच्यामध्ये खूप प्रगती होऊ शकते. त्यामुळे दुर्लक्ष करा आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये मनापासून लक्ष द्या. बघा, दुर्लक्ष करा आणि आनंदी राहा हा कानमंत्र अतिशय महत्त्वाचा आहे. अकरा, व्यर्थ बडबड करू नका. सतत बडबड करणारे, वाटेल तसे मोठमोठ्या बडाया मारणारे लोक कधीच कोणालाच आवडत नाहीत. जास्त बोलणाऱ्या लोकांच्या शब्दाला अजिबात किंमत नसते.
तिथे शांत राहून जिथे गरज आहे तिथेच आपले शब्द वापरणाऱ्या लोकांच्या शब्दाला अतिशय किंमत असते. त्यामुळे जास्त बडबड करून स्वतःची किंमत आपण स्वतः कमी करत असतो. शांत राहण्याचे खूप जास्त फायदे आहेत. त्यामुळे जिथे आपल्या संवादाची गरजच नाही तिथे संवाद करू नका, शांत राहा. जर तुमचे मत मांडण्याची गरज असेल तर तुमचे मत मांडा, नाहीतर तुम्ही शांत बसा. तुमची ही शांतताच तुम्हाला चार लोकांमध्ये किंमत मिळवून देईल. बारा, आत्मविश्वास ठेवा. समाजामध्ये तुम्हाला किंमत टिकवून ठेवायची असेल तर स्वतःच्या चेहऱ्यावर आणि आपल्या पूर्ण शरीरामध्ये एक आत्मविश्वास असायला हवा. स्वतःवरचा आत्मविश्वासच आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतो. आपला आत्मविश्वास जर ढासळला तर आपण कोणतेच काम मनापासून करू शकत नाही. आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी माणसाला खचू देत नाही. चार लोकांमध्ये नेहमी बोलण्यात, वागण्यात, आपल्या प्रत्येक हालचालीमध्ये आत्मविश्वास असायला हवा. जरी तुम्हाला एखादी गोष्ट कशी हँडल करावी कळत नसेल तर तुमचा हा आत्मविश्वास तुम्हाला मार्ग दाखवू शकतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवायचा, चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवायचे, बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स ठेवायचा. बघा, तुमच्या या मोजक्याच काही सवयींमुळे किंवा गुणांमुळे समाजामध्ये लोक तुम्हाला ओळखायला लागतील. मित्रमैत्रिणींनो, समाजामध्ये किंमत मिळवणे गरजेचे आहे, पण आपण स्वतःला आनंदी ठेवणे देखील गरजेचे आहे. आपण फक्त स्वतःला दिखाव्यासाठी बदलू शकत नाही, तर आपण स्वतःसाठी स्वतःला बदलले पाहिजे. आपण मनाच्या समाधानासाठी, आनंदासाठी आपल्या स्वभावामध्ये बदल केला पाहिजे. इतरांसाठी जगायचं नाही तर आपण स्वतःसाठी जगायचं. आपण आपले आयुष्य असे जगायचे की दुसऱ्याने बघून म्हटले पाहिजे की मला देखील याच्यासारखेच आयुष्य जगायचे आहे. आयुष्य जगत असताना आपल्याला कोणत्या गोष्टींमध्ये आनंद, समाधान मिळतो ते पाहणे गरजेचे आहे. आपल्या यशासाठी आपल्याला काय केले पाहिजे, आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला कोणता मार्ग गरजेचा आहे ते पाहिले पाहिजे. स्वतःसाठी जगा आणि आपल्या ध्येयासाठी जगा. मग बघा, बाकीच्या कोणत्याही गोष्टींचा विचार करण्याची गरज नाही. ज्या वेळेला तुम्ही स्वतः आनंदी राहण्यासाठी आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी स्वतःमध्ये बदल करून घेता, त्या वेळेला समाजामध्ये किंमत कशी वाढवावी या प्रश्नाचे उत्तर कधीच शोधावे लागणार नाही. तुम्ही स्वतःच आनंदी आणि यशस्वी असाल तर लोक तुम्हाला आवर्जून तुमच्या यशाचे आणि आनंदी असण्याचे कारण विचारतील आणि तुम्हाला किंमत देखील देतील. चला तर पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये हो किंवा नाही टाईप करून सांगायला विसरू नका.